एवढे एवढे रंगले ना, आता एखादा आमदार खासदार आला, चालले त्याच्या मागं तुम्ही, इंदुरीकर गेला उडत. मी अशी लोक, इतकी भिकार विचाराची लोक. इंदुरीकर गेला उडत, तुम्ही लगेच त्याला म्हणा या या
जाओ जाओ.
या या बसा आमच्या.
बोकांडी.
काय करणार? ए नाही नाही, श्रीमंताला कधी बोल ते रोग्या. अहो, श्रीमंत माणसं दरिद्रीत राहतात, खाती नाही, खाती नाही, नुसते ताटली का पाहत्या. अरे खायला ना आलाय का? साखर, डायबिटीस, वांग, मुळव्यात, मग आणि म्हातारपणी येडे होत्या. आला आरतीला, ए आला आरतीला. बरं मरती नाही ही श्रीमंत माणसं, लवकर मरती नाही, नुसता पडेल खाटाव आणि नुसता पाहतो पाहुण्यांक.